हॅलो एव्हरीवन, मी आज आपल्यासमोर मराठी नाट्यछटा सादर करणार आहे. माझ्या नाट्यछटाचे नाव आहे वाह रे पाणी टंचाई. आई, मी हातपाय धुते ग. काय म्हणतेस? आज संध्याकाळी पाणी येणार नाही, आज पाणी टंचाई आहे. अगं आई, मला तर या भरलेल्या पाण्यावरून असं अजिबात वाटत नाही की आज पाणी टंचाई आहे. अगं आई, आपण घरात तीनच माणसं, तू, मी आणि बाबा, आणि केवढं काय पाणी भरलेस? काय म्हणालीस? गप्प बस. बरं बाई, बसते मी गप्प. आई, आता तरी हात पाय धुऊ का ग? हो हो, अगदी अर्धच पातेलं पाणी घेते. कळतंय ना मला की आज पाणी टंचाई आहे. शिवाय शाळेत बाई सांगतात पाण्याचा वापर कमी करावा, हे कसं विसरेन मी? बाईंनी सांगितलं आहे हवा तेवढा पाऊस पडत नाही, त्यामुळे धरणातल्या पाण्याचा साठा हळूहळू कमी होत चाललाय. आपल्याला आवश्यक तेवढंच पाणी घ्यावं. आणि आई, तू तीन माणसासाठी केवढं काय पाणी भरलंस? अगं अगं अगं, ते भरलेलं पातेलं ओतून कशाला दिलंस? काय म्हणतेस? काल भरलंय ते शिळं झालं. अगं आई, तूच तर मला परवा पेपरमध्ये वाचून दाखवलंस की पाणी कधीही शिळं होत नाही म्हणून. शिळं पाणी ओतून परत पाणी भरण्याचा वेडेपणा नागरिकांनी अजिबात करू नये. काय म्हणालीस? मला शहाणपणा शिकू नकोस. अगं नाही गाई, मी फक्त आपलं सांगितलं. आई, जोशी काकू येतात, बघ बघ बादली घेऊन, बहुतेक आपल्याकडेच पाणी मागायला येत असते. काय म्हणतेस? कटबोल लाव त्यांना. अगं आई, एक बादलीभर पाणी द्यायला काय हरकत आहे जोशी काकूंना? काय म्हणतेस? धपाटे खावं लागतील? बापरे, गप्प बसलेलंच बरं. टिंग टॉंग. कोण? जोशी काकू का? काय म्हणताय? तुम्हाला एक बादलीभर पाणी हवे? छे हो, आमच्याकडे तरी कुठे आहे पाणी, थोडंसंच तर भरले, तेच कसं बसं पुरवायचे. काय म्हणताय? भरलेल्या बादल्याच्या रांग लागल्यात. आता संध्याकाळी पाणी नाही येणार म्हटल्यावर एवढं पाणी नको का भरून ठेवायला. बरं ठीक आहे, येते मी. हो हो, या या. आई गेले का जोशी काकू? हो हो गेला. आई, मी आंघोळीला जाते ग. आंघोळ अगदी पावबादलीतच करते. पण आई, आंघोळीला गरम पाणी कशात घेऊ? सगळ्या बादल्या आधी गच्च भरात. काय म्हणतेस? एका बादलीचं पाणी ओतून देऊ? वा ग, मगाशी जोशी काकूंना एक बादलीभर पाणी द्यायला काचकूच केलीस आणि आता पाणी ओतून देऊ म्हणतेस. मगाशी पण एक पातेलं पाणी ओतून दिलं, शिळं झालं म्हणून. आता उद्या दोन्ही वेळेस पाणी आलं की ते शिळं झालं म्हणून ओतून देणार. आता तुम्ही सांगा मित्रमैत्रिणींनो, कधी कुणी पाहिली कशी पाणी टंचाई? काय म्हणताय? यालाच तर म्हणतात घरोघरी असलेली वाह रे पाणी टंचाई, वाह रे पाणी टंचाई. धन्यवाद. जय हरी रामकृष्ण हरी.